नमस्कार सखींनो, माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करून रत्ना अलका माई देखील त्रिवेणीची नवलाई. मी आज गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुचे भजन सादर करत आहे. गुरु माऊलीचे दर्शन झाले, मन मोगरा चरणी वाहिले, मन मोगरा चरणी वाहिले. गुरु माऊली गुरु माऊलीचे दर्शन झाले, मन मोगरा चरणी वाहिले, मन मोगरा चरणी वाहिले. गुरु माझी माता, गुरु माझे पिता, दुजा दैवत नाही कोणी मला आता. गुरु माझी माता, गुरु माझे पिता, दुजा दैवत नाही कोणी मला आता. भाव नैवेद्य पुढे ठेविले, भाव नैवेद्य पुढे ठेविले, मन मोगरा चरणी वाहिले, मन मोगरा चरणी वाहिले. गुरु माऊलीचे दर्शन झाले, मन मोगरा चरणी वाहिले. गुरुविण तुझे हे मंदिर सुने, गुरुविण ऐसा कोणी ऐकला न तूने. गुरुविणा तुझे हे मंदिर सुने, गुरुविणा ऐसा कोणी ऐकला का तूने. देवदानवांनी गुरु केले, देवदानवांनी गुरु केले, मन मोगरा चरणी वाहिले, मन मोगरा चरणी वाहिले. गुरु माऊलीचे दर्शन झाले, मन मोगरा चरणी वाहिले. जिकडे तिकडे माझे फिरत होते मन, गुरुनेच दाविली अंतरीची खूण. जिकडे तिकडे माझे फिरत होते मन, गुरुनेच दाविली अंतरीची खूण. विश्वंभर चरणी लीन झाले, विश्वंभर चरणी लीन झाले, मन मोगरा चरणी वाहिले, मन मोगरा चरणी वाहिले. गुरु माऊलीचे दर्शन झाले, गुरु माऊलीचे दर्शन झाले, मन मोगरा चरणी वाहिले, मन मोगरा चरणी वाहिले, मन मोगरा चरणी वाहिले. धन्यवाद.